का हसते आराध्या? वाव, काय आणले?
गिफ्ट.
गिफ्ट आहे. काय आणले?
पाणीपुरी.
वाव, कसली एक पाणीपुरी. आराध्याला, आरवला आणि स्त्रीला काय आणलंय?
पाणीपुरी.
पाणीपुरी. आता तयार करायची
हा.
हा.
करू हा. चला, ह्यात काय काय खोला बरं हळूच. वाव, दाखव.
बस.
बरणीतच भरून दिली.
ते माहित नाही काय.
बघू ते दे आराध्या, ते दे. चटणी वगैरे असेल एकात चटणी, आणखीन एकात शेव आणि एकात चिंच पाणी असेल. बघू आता आपण तयार करू. बॉक्स बाजूला ठेवा. हा, ह्याच्यात ना सगळ्या पाण्यापुरी असे छान ठेवून घे.
मी ठेवला.
होय, मी ठेवणार. तुला नाही आवडत ना?
आवडती.
नाही.
आवडती.
कोणी आणली पाणीपुरी?
मी ठेवला नाही.
पाणीपुरी कुणी आणली?
लाव लाव लाव.
एक एक काढा, एक एक.
आणि एक पाणी
आता ह्या ह्याच्यात काय करायचं माहिती आहे का? एकात शेव, एकात चिंच पाणी.
फोडतो मी.
व्यवस्थित फोडायचं.
आय! नको करू, नको करू.
आणि ऐक, मी काय सांगते ते, प्लेटी आणते, प्लेटीत पाच पाच पाणीपुरी ठेवायची आणि त्या पाच पाच प्लेट तयार करायच्या. मी आणते. चला, आम्ही आता छान छान पाणीपुरी तयार करतो आणि दाखवतो. श्रीदादा, आवडती पाणीपुरी?
हो.
आराध्या, पाणीपुरी आवडती?
मला मी करते ना गोड.
आरव, पाणीपुरी आवडती का तुला?
हो, खूप.
खूप आवडती ना? चला आपण करू आता. पप्पांनी आणली. कोणती आहे?
कल्याण.
कल्याण पाणीपुरी. आपण करू, प्लेटीत करू आणि मग दाखवू सगळ्यांना. कोणाकोणाला पाणीपुरी आवडती या खायला. कोणत्या टायमिंगला पाणीपुरी पण हे?
दुपार.
दुपारी बारा पण नाही वाजले.
बारा वाजता.
जेवणच्या ऐवजी काय चाललंय? पाणीपुरीचा बेत.
कुणा पडलं? बास ए.
आराध्या बास. आराध्याला आवडतच नाही पाणीपुरी.
आवडती.
नाही
आवडती.
नाही आवडत तुला.
आवडती ना.
नाही आवडत.
आवडती भैया, मला आवडती, आवडती.
नाही आवडत.
कशी चुरचूर करते. बडबडी कोण आहे आपल्यात? बडबडी आराध्या बडबडी ना?
आराध्या. हा.
भैया.
भैया, भैया कोण बडबड आहे?
आराध्या.
एका पोरीला द्यायचीच नाही पाणीपुरी.
आई एक.
झालं का?
नाही.
थांब दोन मिनटं, मी प्लेटी घेऊन आले.
थांब, हे हे काल.
हां, ती त्या वाट्यांमध्ये घ्या, मी प्लेट घेऊन आले. किचनवर असन बघ चाकू.
आता मी
ओके, प्लेटमध्ये छान छान पाच पाच पुऱ्या ठेवू. चला आधी आपण दे, मी पाणी पाणी तयार करून देते.
थांब ना.
चल.
नाही वा, नाही मी करणार, मी मी हरवलं कर.
मी मी
मी मी मी ही बघा मधी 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 मधी.
मी आला दादा.
तू कोण आहे? तुझं
आला दादा अंकल.
आराध्या दादा लोणकर. तू कोणत्या स्कूलमध्ये जाते?
माझ्या.
तुझी कोणती नाव काय तिला?
कोणाला?
त्या स्कूलला नाव गाव आहे का नाही?
एक मिनिट कर, माझ्या पप्पाचं.
ओके, तो तसला पांढरा वाटा नाही. थांब मी काढून देते. आराध्या ती येते का होत?
हा.
चिंचेचं पाणी दिसते.
चिंच पाणी. आणि श्री दादा हे खोलचं. ओके, ह्या वाटीत आणखीन एक वाटी आणली ना मी.
दोन
आणि याच्यात काय करायचं, पाच पाच पुऱ्या ठेवायच्या आणि
तिखट पाणी.
चिंच पाणी बाळा,
नाही.
चिंच पाणीच हे बघ.
अहो, वास बघ कसं.
वा वा, आराध्या किती काम करते. आज खायची गोष्ट आहे म्हणून कामाला लागलेत बरं का. असं काम सांगितल्यावर एक पण काम नाही करत आहे ना.
हम्म. गाडी खेळायची.
हा, गाडी खेळायची. आराध्याचं बघ कसं चाललंय बघ, माझी पोरगी किती काम करते.
मी नाही का?
सगळी करतात काम, आज खायचंय म्हणून. चला प्लेट करून मग दाखवू. प्लेट प्लेट केल्या आपण दाखवू सगळ्यांना. आराध्याच्या मित्रमैत्रिणींना, आरवच्या मित्रमैत्रिणीला, सगळ्यांना बोलव की आरव.
नको.
हाय मित्रांनो, आम्ही आहे पाणीपुरी खायला.
आराध्या बोलवती सगळ्यांना पाणीपुरी खायला.
आणि आम्ही या खायला.
त्या वाटीत टाक.
मला वाटत
अन्वीला बोलवते का? आराध्याची फ्रेंड आहे अन्वी, अन्वीला बोलवती ती.
नाही बोलत.
अन्वीने व्हिडिओ बघितला ना ती ना, बघ किती छान मांडती बघ, तिला किती येतंय. पप्पांचं बघितलंय तिने एकदा, हुशार आहे लय.
पाच तिन्ही ठेवलेत का तू ठेवले?
हा तिने आराध्याने.
सहा सात ठेवले, सात आहेत.
सहा.
हे बघ चमच्याने काय चाललंय.
अरे हे काय?
बुंदी त्यात टाकायची.
खारी बुंदी खाऊन बघ, लय भारी.
हां त्यात टाका. ह्या दोन प्लेटी तयार करा श्री दादा, चला.
तिखट पाणी.
तिखट लागलं पाहिजे.
हा तिखट पाणी दे. आराध्या तू देते ना बाईला आणि दादाला करून? मी खाऊ का?
अहो, काय झालं पाणी टाकलं?
मला देणार का? हॅलो पेस्ट तयार कर. कशी लागते आराध्या? श्री कशी लागते पाणीपुरी?
छान.
आरव कशी लागते?
हम्म, मला दाखव.
बाहेर लागते.
भारी लागते ही चिटकुली.
सांग की सगळ्यांना या म्हणा पाणीपुरी खायला.
आणि ये पाणीपुरी खायला.
आणि मी ये पाणीपुरी खायला. सगळ्यांना बोलव की तुझे जे जे व्हिडिओ बघतात त्यांना त्यांना ऑल फ्रेंड्स. कशी लागली पाणीपुरी? कशी? छान. चला बाय बाय करा. पाणीपुरीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय करा आराध्या, बाय बाय सगळ्यांनी करा. कसा वाटला पाणीपुरीचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.